तर बऱ्याच दिवसापासून ज्या दिवसाची मी वाट बघत होते फ्रेंड्स, तो दिवस आलेला आहे. तर मम्मी पप्पा आले आहेत आज मुंबईवरून. भावाची मुलगी पण आली. तर मम्मी पप्पाचे पाय धुतले, त्यांचं मस्त welcome केलं. हे बघा, मी बारा महिने माझ्या मम्मीची लाडूबाई. तर आता निघणार आहे आमच्या मम्मीचा आणलेला पिटारा. हे बघा, पिटारा झालेला आहे ओपन, त्याच्यातून निघाले आहेत हे ग्लास. हे बघा, छोटे छोटे ग्लास. तर हे स्पेशल मम्मीने चहा पिण्यासाठी आणलेले आहेत. हे बघा. <laughs> आणि हा छोटा तांब्या. आता ह्याच्यामध्ये आम्ही चहा पिणार आणि ह्या तांब्यातून पाणी पिणार. आणि कुकर आणलेला आहे. माझ्याकडे कुकर आहे तसा, पण तरी पण मम्मी घेऊन आली, कारण माझ्याकडे आहे छोटा कुकर. तर मम्मीने मोठा कुकर घेऊन आला. अजून काय आणलं बरं? हे बघा, केसांचे क्लिप्स. आता काय बोलायचं, मम्मीची माया. आणि हे आणलेलं आहे साबण ठेवण्यासाठी स्टँड. माझ्याकडे आहे सगळ्याच वस्तू, पण मम्मी आपल्या घेऊन आली. आणि गंमत म्हणजे साबण ठेवायचा स्टँडच्या बरोबर साबण आणि काथ्या पण घेऊन आलेली आहे. जर्मनचा काथ्या आणि काळा साबण. <laughs> बघा. अजून काय आहे? हे आहेत उवाच्या फण्या, ज्या मम्मीने गुपचूप लपून ठेवल्या, पण मी तरीही त्या दाखवल्या. <laughs> अजून आणलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बाळासाठी स्वेटर आणि आहे सोयाबीन आणि सुकट बोंबील. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा आहे धोका कपडे धुण्यासाठी. आता मम्मी पप्पा येणार म्हणून काय बनवायचं, तर मी बनवलेली आहे बाजरीची भाकरी, भात, वांगा बटाट्याची भाजी. हे बघा, आहे ना मस्त. आणि ही आहे विदर्भ स्पेशल मांडवालाची डाळ. जे विदर्भातले असतील ना त्यांना माहिती आहे, हे मांडवाला इकडेच भेटतं फक्त ह्या साईडला. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला का फ्रेंड्स? बाय.